तर हे बघा, आज माझे नवरोबा चिकनची भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, झणझणीत अशी चिकनची भाजी होणार आहे आज.
दोघंच जण खाऊ, कोणाला देऊ नाही.
कोणाली लोन मोठं नापून मोठं टाकते,
कसं लागते? कसं कसं लागते?
मोठं टाकते.
मस्त. हयद हयद
हात टाकून द्या आपण.
मिठाचं आणून दे बरं.
मिठाचा मिठाचा
मी त्याचा काय
हो.
आणलं काय? आण आण. शाबास. कसं लागते रे बा?
मोठं टाकते,
एक नंबर नाही लागत काय?
एक नंबर टाकते.
झालं का हो मटण शिजून?
हो झालं ना शिजून. पाय बरं कधी मस्त शिजलं आणि पाय कसं दिसतंय आता.
वा वा मस्त. तुमच्या हातची भाजी होणार आहे आज मग.
त्याला एका प्लेटीत काढून घेतो पहिले.
चाळणी होय ते.
हो चालणी म्हणजे ते खालून झरून जाते पाणी सोबत.
हो.
आता तेल टाकून घेतो.
टाका.
चार गडू
टाक ना, तुमच्या अंदाजे तुम्हाला खा लागते.
अहो तसं नाही, ऑडियन्सला सांगा लागेल ना चार गडू तेल टाकलं म्हणून.
अरे हो बरोबर आहे तुमचं,
मग
चुकलं माझं.
तर आता चार गडू तेल टाकून घेतो.
आज मस्त झणझणीत भाजी बनवा, ऑडियन्सला आवडली पाहिजे आपल्या.
भाजी तशी आपल्या हातची खतरनाक होते.
तर हे बघा, यांना मसाले मी काढून दिलेले आहे. तर यामध्ये कांदा, खोबरं आणि थोडासा सांबार आहे आणि इकडे लसणामध्ये जिरं, अद्रक आणि लसणाचा एक गाठा.
तर मित्रांनो आता मी लसण टाकून घेतो. पहिले तेल गरम झालं का पाहतो पहिले थोडंसं टाकून. तेल आपलं सनसन गरम झालेलं आहे. आता डायरेक्ट पेस्ट टाकून देतो याच्यामध्ये. तर आपला लसण नाही का लालसर होईपर्यंत चांगला म्हणजे असा फिरवत राहायचा, जेणेकरून खालून चिपक चिपकणार नाही आणि जळणार पण नाही. आता मस्त लालसर होऊ द्यायचा पहिले.
हो का हो?
हम्म. पहा आता लसण कसा आपला लालसर झाला का नाही. आता मस्त आपण मग आता त्याच्यात मसाला घालून घेऊ.
हम्म, पूर्ण टाक जा.
अरे हो बा, पूर्णच टाकतो ना.
असंच म्हटलं ना हो, माहित आहे मले.
मसाला नाही का जास्त वेळपर्यंत होऊ द्यायचा, जेणेकरून कसा भाजी चांगली लागते, चव लागते भाजीला. आपण काय गडबडीनं कधीच करत नाही. आता इकडे नाही काय हे काढून घेतो, अर्धा चम्मच हळद काढतो आणि लाल तिखट काढून घेतो दोन चम्मच आणि मीठ थोडंसं, कारण की पहिले आपण उकळायच्या वक्ती टाकलं नाही काय म्हणून.
भल्ले पद्धतशीरपणे भाजी टाकून राहिले हो तुम्ही.
मग मग आपलं कामच तसं आहे.
हो का?
हम्म. आता मस्त आता हे पा मीठ आपण थोडंसं टाकतो.
हो, तुम्ही म्हटलं ना पहिले उकळीमध्ये टाकलाय ना तुम्ही मीठ, थोडंसं कसं टाका लागेल.
हम्म. आपला इकडे मस्त मसाला तयार झालेला आहे तेलामध्ये. आता हे टाकून घ्या तुम्ही.
हो, तुम्ही मसाले वापरत ना का ते?
नाही, मी आपलं साधं घरचं बा तेच बरं आहे आपल्याला. माझं पोटच दुखते खाल्ल्यावर.
थोडंसं टाकायचा हो.
आणि याच्यात काय करायचं, आपलं हे पाणी आहे ना उकडीचं, थोडं थोडं टाकायचं.
हां हां
आणि आपला हा घरचा मसाला आहे, हा तुम्हाला मी बनवणं सांगीन एक दिवस कसा बनवा लागते तो.
हां हां.
तूच तर बनवतो बिचारी.
मग तुम्ही कसे सांगणार? मी सांगणार ना.
मग आपण एखादा व्हिडिओ टाकून देऊ त्याचा पिन.
हो ना, मला वाटते खोलता वाटते तुम्ही चॅनल दुसरं.
मी काय करू चॅनल खोलून? हे पाय, हे मस्त असं पाणी टाकत राहायचं, म्हणजे काय होतं त्यानं तरी सोडते मस्त.
हा, थोडं थोडं. हां, हे तर माझी टेक्निक आहे, मला माहीत आहे.
हो
हां, असं थोडं थोडं टाकायचं, मस्त मसाला होते आणि तरी वरतं सोडते, म्हणजे कमी तेलात ते चांगली तरी दिसते भाजीला.
हो, म्हणजे भाजीतनी भाजी झाल्यानंतर त्याला तरी अशी म्हणजे एकदम अशी उठून येते, उठून येते.
हम्म. फाकत नाही, फाकतच नाही ते तरी.
हो, तर पहा कशी मस्त तर्री आली का नाही हाय.
काय वा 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 वा, काय झणझणीत रस्सा दिसत आहे ना. म्हणजे ग्रेव्हीच अशी झाली आहे तर रस्सा कसा होणार.
एक नंबर. आता हे पहा उकळलेला आता इथने टाकून घेतो, म्हणजे कसं चांगलं लागेल खाले.
हां हां. हम्म.
उकळलेलं म्हणजे सुक्कं मटण होते आता पाहायचा.
आता असं सुक्कं होणार, नंतर पाणी टाकल्यावर ते भाजी होणार.
हम्म, पाणी टाकल्यावर भाजी होते.
म्हणजे हा, सुक्कं असंच करायचं. बघून घ्या,
पहा कसं शिजलं का नाही हाय, गदगद गदगद शिजलेलं आहे पूर्ण. मुक्ता कॅमेरा आणि इकडे पाय कसं शिजलं आहे दाखव ऑडियन्सला,
बघून घ्या,
किती छान शिजलं बरं.
मस्त आणि एकच नंबर दिसत आहे
हो, आपल्या गावाकडचं नाही का असं साधं सुधं चांगलं राहतं.
आणि खायला पण चविष्ट.
हा
हे बघा रस्सा कसा तर्रीबाज दिसत आहे आपला, हॉटेल स्टाईल एकदम. हॉटेलामध्ये असाच दिसतो ना.
हो, एक नंबर असा असाच होते ना हॉटेल.
हां
आणि हॉटेलचं म्हणजे कसं मसाले, खडा मसाला जास्त राहते ना, तर गरम मसाला, त्याच्यानं पोट दुखते.
हां हां हां, तुमचं बरोबर आहे.
हम्म, तर आता हे पहा आपण आता आपली पद्धत ते सांबार तोडायची.
सांबार टाक, मस्त आहे तुमची पद्धत सांबार टाकण्याची.
हो,
मला वाटते कापायला नाही आपल्या इथं काही.
कापायला आहे पण ताकद दाखवा लागत नाही काय सांबारावर.
<laughs>
<laughs> मग काय करतं ते लवकर होते झटपट.
बरं आहे, बरं आहे, झटपट. भूक लागली वाटते जोऱ्यानं तुम्हाला.
मग
शिजू द्या, थांबा.
आलं ना आता उकडी आली,
उकडी तर आलीच.
तर आता याला खाली उतरून घेतो.
शिजली?
हो झाली.
तर हे बघा, माझ्या नवरोबाच्या हातची भाजी शिजून तयार झालेली आहे. त्याचा
आता दोन मिनिटांनी त्याला असं तर्री येणार, आलीच समजा, संपवून घ्या.
दोन मिनिटांनी आली तरी. हे बघा काय झणझणीत असा रस्सा दिसत आहे ना, आणि खायला पण तशी चविष्ट होणार आहे आपली भाजी.
हो, मग
सांग, तांबडा बरोबर आहे.
तांबडा रस्सा दिसत, तांबडा. हम्म, कोल्हा कोल्हापुरी तांबडा रस्सा.
वा वा वा, आणि ते पण तुमच्या हस्ते.
मग लाईक करा फक्त एक.
आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका भावांनो, आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायचेच आहे.
सातशे झाले ना आता.
हो, तुमचं बरोबर आहे, दोन महिन्यात खूप सारा सपोर्ट मिळाला आपल्याला.
पहा आता मस्त ताट वाळून दिलं बायकोने.
हां,
आता मस्त आता खायचं.
लेग पीस हे बघा.
भाजी एक नंबर झाली आहे.
हां,
आता काय सांगू तुम्हाला भाजीबद्दल, आता तुम्ही काही खायले नाही आहे माझ्याजवळ.
<laughs> करून बघा समजणार.